नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं तसेच माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
नवरात्री दोन हजार पंचवीस आपल्या सगळ्यांना नवरात्र ही खूप प्रिय असते. नवरात्र ही खूप शुभ असते. नवरात्रीचे नऊ दिवस हे खूप शुभदायी असतात. तर बघा, माता लक्ष्मीचा, देवी आईचा खूप प्रभाव या दिवसामध्ये आपल्या घरामध्ये असतो. आणि बघा, दिवस हे नवरात्रीचे जे दिवस आहेत ते सुरू होण्या अगोदर घरामध्ये ज्या काही अशा वस्तू असतील तर त्या तुम्हाला बाहेर काढायच्या आहेत. कारण बघा, या वस्तूंमुळे माता लक्ष्मी, देवी आई आपल्यावरती नाराज होऊ शकते. आणि मग आपण जी काही सेवा करतो, जी काही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू, मंगल कं कलशाची स्थापना करू, कुमारिका पूजनाचं आपल्याला फळ मिळणार नाही. कारण बघा, या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात तर त्या त्याचा आपल्या जीवनावर वाईट परिणाम होत असतो. येत्या बावीस सप्टेंबरला घटस्थापना आहे, म्हणजे नवरात्र सुरू होत आहे आणि दोन ऑक्टोबरला दसरा आहे. तर हे नऊ दिवस आपण आपले नऊ दिवस नवरात्र म्हणून साजरे करणार आहोत. आणि बघा, हे दिवस खूप महत्त्वाचे आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपल्याला अतिशय नियमांनी वागायचं आहे, काही नियम पाळायचे आहेत, काही चुका टाळायच्या आहेत. आणि नवरात्रीच्या अगोदर या सात ते आठ वस्तू जर तुमच्या घरामध्ये असतील तर त्या तुम्हाला काढून टाकायच्या आहेत, नाहीतर देवी आई तुमच्यावर नाराज होईल. आणि बघा, तुम्ही घट बसवा किंवा नका बसवू, पण या गोष्टींचं पालन तुम्हाला करायचंच आहे. नवरात्रीच्या काळामध्ये घरामध्ये या वस्तू ठेवणं अशुभ मानलं जातं. या गोष्टी नकारात्मकता आणत असतात आणि स्वच्छतेशिवाय भक्तीचं फळ मिळत नाही. घरातील वातावरण सकारात्मक असणं खूप गरजेचं आहे. कारण बघा, आपण जे करतो ते मनोभावे करतो, त्याचं फळ मिळणं आपल्याला आवश्यक असतं आणि त्यामुळेच आपल्याला या गोष्टींची काळजी घ्यायची. कुठेतरी आपण काहीतरी चुका करतो आणि मी एवढं केलं तेवढं केलं तरी माझ्यावर दुःख का आलं? तर बघा, नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये दुर्गादेवीच्या नऊ पूजा रूपांची पूजा केली जाते. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे बघा, आपल्या कुलस्वामिनीची, कुलदेवीची आपण सेवा करत असतो. आपल्या कुळाची ती आई असते, आपल्या कुळाचं ते रक्षण करत असते, ते संरक्षण देत असते आपल्याला. म्हणून हे नऊ दिवस आपल्याला खूप महत्त्वाचे असतात. या दिवसात आपल्याला कुलदेवीची सेवा मनापासून करायचं आहे. देवीला स्वच्छता प्रिय आहे. ज्या घरामध्ये बघा स्वच्छता असते तर तिथे देवी जी आहे ती थांबते, तिचे वास्तव्य होते आणि नकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे जर घटक घरामध्ये असतील तर देवी आई कधीही प्रसन्न होणार नाही. आणि त्यामुळे नवरात्रीच्या अगोदर घरामध्ये काही गोष्टी करणं आपल्याला खूप गरजेचं आहे. त्या ज्या काही वस्तू आहेत नकारात्मकता आणणाऱ्या, तर त्या घरातून आपल्याला बाहेर काढायच्या आहेत. बघा, नवरात्र येण्याआधी तुम्ही जर ह्या गोष्टी बाहेर काढल्या, तुम्ही जे काही सेवा करताय, जे काही देवदेव करताय, तर त्याचं फळ आपल्याला मिळेल. आणि ब मग बघा, आपल्याला फळ मिळालं की आपण पुढच्या वेळेस अजून मनापासून सेवा करत असतो. बऱ्याच वेळा बघा, ताईंना, मावशींना, आपल्या आजींना या गोष्टी माहीत असतात, पण काही जणांना या गोष्टी माहिती नसतात. त्याच्यामुळे मी माझ्या व्हिडिओमधून मी ही माहिती तुम्हाला जेवढी शक्य होईल तेवढी पोचवण्याचा प्रयत्न करते. तुम्ही ही माहिती नक्की ऐका आणि जर तुम्हाला ह्या पटल्या तरच तुम्ही त्या घरातून बाहेर काढा, नाही तर तुमची मर्जी. तर बघा, नवरात्र हा खूप मंगल प्रसंग आहे आणि स्वच्छता आपल्याला काढ करायची आहे आणि या चुका घडू नये म्हणून आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपल्या बघा, प्रत्येक महिलांना ही सवय असते, वस्तूंमध्ये खूप महिलांचा जीव अडकलेला असतो. ती वस्तू आपण वापरत पण नाही, पण ती तशीच ठेवत असतो घरामध्ये. आपल्या घरामधील देवघर हे स्वच्छ झालंच पाहिजे. देवघराचा कानाकोपरा जो आहे, अगदी मोठं असेल, छोटं असेल, कसंही तुमच्या देवघर असेल तर ते स्वच्छ करायचं आहे. जुन्या मूर्ती ज्या देवघरामध्ये तुमच्या जर असतील, त्या खंडित झालेल्या असतील, तुटलेल्या असतील, होल पडलेले असतील, तर त्या त्यांना प्रवाहित करून तुम्ही नवीन मूर्ती स्थापन करा. कारण बघा, खंडित झालेल्या मूर्तीचं कधीही तुम्हाला फळ मिळत नाही पूजेचं. बघा, देवांचे वस्त्र जुने असतील तर ते काढून टाका, तुटके दिवे समई असतील तर त्या काढून टाका. आणि भले तुम्ही बघा देवघरामध्ये एकच दिवा वापरा, पण तो व्यवस्थित स्वच्छ असला पाहिजे. तेलकट तुपट असा नसावा. आणि बघा, देवघरातले जर ग्रंथ फाटलेले वगैरे असतील तर बघा, तर त्याचं तुम्ही विसर्जन करा किंवा मग एखाद्या झाडाखाली तो पुरून टाका. बघा, ग्रंथसुद्धा वर्षानुवर्ष व्यवस्थित राहिले तर ठीक आहे, पण जर ते जीर्ण झालेले असतील तर ते तुम्हाला प्रवाहित करायचं आहे. जर बघा तुमच्या देवघरामध्ये तुटलेल्या देवी देवतांच्या मूर्ती असतील, फाटलेले फोटो असतील, तर त्याच्यामुळे देखील घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. तसंच बघा, या मूर्ती ज्या आहेत त्या तुम्हाला कुठेही न टाकता छान नदीमध्ये विसर्जित करायच्या आहेत. काही शहरांमध्ये बघा सोय असते की जिथे जुन्या मूर्ती वगैरे घेतल्या जातात आणि त्या मूर्ती देऊन तुम्हाला त्या पैशामध्ये देवाचं प सामान घ्यायचं आहे, बाकी काही खरेदी करायचं नाही. बघा, काचा फुटलेला फ्रेम, खंडित झालेली मूर्ती, तडा गेलेले फोटो, तर हे सर्व जे आहेत ते तुम्हाला काढून टाकायचं आहे. खरंच याचा खूप निगेटिव्ह परिणाम आपल्या आयुष्यावरती होत असतो. यानंतर बघा, पुढची गोष्ट म्हणजे किचन रूम हे आपलं खूप महत्त्वाचं आहे. स्वयंपाकघर, आपण जिथे अन्न शिजवतो स्वयंपाकघर हे अतिशय स्वच्छ असलं पाहिजे. साफसफाई करा, जाळी झाली असेल तर काढून टाका, घाणेरडापणा तिथे नसावा. तर बघा, काही तामसिक अन्न वगैरे असेल, अंडी वगैरे, कारण या नऊ दिवसामध्ये आपण मांसाहार अजिबात करत नाही. व्यवस्थित फ्रीज वगैरे चेक करा, तिथे नॉनव्हेज वगैरे असेल तर ते काढून टाका, व्यवस्थित छान स्वच्छ करा. आपलं घर छोटं असेल पण छान असणं, स्वच्छ असणं महत्त्वाचं आहे. बघा, खूप मोठं घर आहे पण त्या घराला घर पण नाही, स्वच्छता नाही, तर हे काही गरजे उपयोगाचं नाही. बघा, स्वयंपाकघरामध्ये काही लोणचं, चटण्या वगैरे असतील, त्या खराब झालेल्या असतील तर त्या काढून टाका. तर बघा, तुम्हाला असं वाटेल की काय बाबा या गोष्टी तर आम्हाला कळतात, पण नाही कळतात मान्य आहे, पण त्या लक्षात येत नाही आणि त्याचा खरंच आपल्या आयुष्यावर निगेटिव्ह परिणाम होत राहतो. आणि बघा, आजारसुद्धा घरामध्ये वाढायला लागतात. सायंटिफिक रिझनसुद्धा आहे त्यामागे. बघा, स्वयंपाकघराबाबतीत आपल्याला छान स्वच्छता करायची आहे. तुटक्या फुटक्या वाट्या वगैरे ज्या आहेत, चुरले चिरलेल्या असतील वगैरे तर ते वापरू नका. मी म्हणत नाही की मग तुम्ही सगळंच देव सॉरी जे आपलं स्वयंपाकघर आहे त्याच्यातलं सगळंच काढून टाका असं नाही. तुम्ही मोजकंच ठेवा, जी योग्य आहे, तुटलेलं फुटलेलं नाही अशाच वस्तू तुम्ही ठेवा. आणि बघा, मोजक्या गोष्टी ठेवल्या तर काय होतं, स्वच्छता पण व्यवस्थित राहते. यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, फाटके कपडे घरामध्ये ठेवू नका. तुमचे कपडे जर चांगले आहेत, वापरण्यायोग्य आहेत तर ते तुम्ही धुवून मिठाच्या पाण्यातून काढून कोणाला दान करा. आणि फाटके जर कपडे असतील तर ते तुम्ही काढून टाका. यामुळे घरामध्ये गरिबी येते, दारिद्र्य येतं. बघा, आपण अडगळीचं सामान वगैरे असतं ते देखील आपण बघा काय करतो, आपल्या घराला पोटमाळा वगैरे असतो तर तिथे आपण जे वापरलं नाही तर टाक तिथे की टाक तिथे असं करतो. इथे एवढं सामान साचून जातं की आपण ते आवरायला पण कंटाळा करून टाकतो. आणि बघा, तो वरचा भाग आहे, राहू दे झालं तर, पण असं नाही, हे चुकीचं आहे. ही अडगळीची माळा असेल तर तो आपल्याच घरातीलच जागा आहे ना, तीसुद्धा स्वच्छ करणं गरजेचं आहे. तिथे जर अशा काही वस्तू आहेत, त्या वापरत नाही तर त्या कोणाला तरी द्या, त्याच्यामुळे तुमच्या हातून दान पण होईल आणि त्या वस्तूंचा कोणाला वापर होईल. बघा, या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्याचा परिणाम आपल्या घरावर होत असतो. आपल्या घरामध्ये वास्तुदोष वाढतात. नंतर बघा, फुटलेल्या कबशा, तुटकी भांडी, काचेचे ग्लास फुटलेले वगैरे ते काढून टाकायचं आहे. आणि यानंतर बघा, मुख्य दरवाजा हे सगळ्यात महत्त्वाचं. आता बघा, सणसूद येत आहे, त्यामुळे मुख्य दरवाजा छान प्रसन्न असला पाहिजे. त्याला छान असं तोरण लावा तुम्ही. आणि बघा, त्याला धूळ वगैरे बसते तोरणाला, कारण बघा ते बाहेर असतं, मग ते आपण तुम किती महिन्याला जरी साफ केलं तरी त्याला जाळे जमा होतात, धूळ होतात, तर त्यासाठी ते स्वच्छ धुवून घ्या. त्या आपल्या मुख्य दरवाजावरती हळदी कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे. तसेच चौसष्ट योगिनी यंत्र आपल्यावर दरवाजावरती लावायचं आहे. आता ते कधी लावायचं याबद्दलची माहिती मी तुम्हाला नंतर देईनच व्हिडिओद्वारे. नंतर बघा, दाराला जे तोरण लावतो ते कोणतंही लावण्यापेक्षा नियमाने लावा. कवड्यांचं तोरण तुम्ही लावू शकता. बघा, तुम्हाला कुठेही ते दुकानात मिळून जाईल. बघा, कवड्यांचं तोरण लावल्यामुळे घरामध्ये नकारात्मकता येत नाही. मु जर मुख्य दरवाजा जो आहे तो चांगला असला पाहिजे. तो उघडझाप करताना म्हणजे उघडताना बंद करताना त्याचा करकर असा आवाज नाही आला पाहिजे. तुटलेला वगैरे असेल तर तो रिपेअर करा. बघा, जेवढ्या छान आणि छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्हाला करता येत असतील तर नक्की करा, कारण बघा यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचार करते. आता बघा, घरामध्ये जी इलेक्ट्रिक सामान असेल, बंद पडलेले फॅन असतील, अजून तुटकं फुटकं घड्याळ वगैरे असेल तर ते अगोदर काढून टाका. बंद पडलेलं घड्याळ कधीही घरात ठेवायचं नाही, कारण बघा घरामध्ये लोकांची प्रगती थांबते. कष्ट करतो पण त्यांची प्रगती होत नाही, कुठेतरी आपण खचून जातो. त्यामुळे बंद पडलेले घड्याळ जे आहे ते तुम्ही एकतर टाकून द्या किंवा रिपेअर करून वापरा किंवा मग कोणाला तरी देऊन टाका. बघा, यामुळे दोष वाढतात, आपल्या आयुष्यातील प्रॉब्लेम वाढतात. आता बघा, उत्तर दिशा ही धनाची दिशा असते, कुबेराची दिशा असते. त्यामुळे उत्तर दिशेला घराच्या जड सामान ठेवू नका, अडगळीचं सामान ठेवू नका. तुमचं लॉकर आहे ते तुम्ही स्वच्छ करा. बघा, मी असं म्हणत नाही की तुम्ही अगदी जिथे सोनं नाणं भरपूर सारं भरून ठेवावं तसं, पण बघा घरातील अशी एक जागा असते जिथे आपण थोडेसे पैसे ठेवते, ते स्वच्छ ठेवा. आणि बघा त्यामध्ये काहीतरी थोडीशी चिल्लर, एक दहा रुपयाची नाणी वगैरे असली पाहिजे. ती जागा नेहमी स्वच्छ ठेवायची आहे. या सगळ्या गोष्टी तुमच्या दुकान असेल, बिझनेस असेल तर त्यासाठी देखील लागू पडतात. बघा, ह्या गोष्टी खूप छोट्या छोट्या आहेत, पण आतापासून तुम्ही जर तयारीला लागला बघा, जुने चप्पल, बुटं, बघा चपलांमध्ये तर खूप नकारात्मकता असते. चप्पल न चोरीला गेली तर आपण काय म्हणतो, बरं झालं पणवती गेली. तर बघा, महिलांना खूप आवड असते, खूप त्यांना चप्पलचे जोड लागतात. तर बघा, आपल्याला जर जे वापरत नसेल आपण तर ते चप्पल आहे ते कोणाला तरी देऊन टाका. आणि बघा, घरामध्ये जे काही तुटके फुटके चपला, बूट असतील तर ते देखील काढून टाका. फाटके सॉक्स वगैरे असतील ते देखील काढून टाका. घरातील जाळी जळमाटे वगैरे, टॉयलेट बाथरूम व्यवस्थित स्वच्छ करा. आणि बघा, यानंतर घरामध्ये आपल्याला सवय असते की फ्लॅट सिस्टम वगैरे असतं, तरी पण आपण काय करतो, घरामध्ये आपल्या झाडं वगैरे लावत असतो. खिडकीमध्ये ती झाडं सुकलेली असतील, पिवळी पानं झाली असतील तर ती काढून टाका. कारण बघा, ही जी वाळलेली व झाडं असतात ती घरामध्ये ठेवायची नाहीत. काटेरी झाडं घरामध्ये ठेवायची नाहीत, त्याचा खूप वाईट परिणाम होत असतो. आपल्या आयुष्यात काटे निर्माण होतात, आयुष्य खडतर बनतं. बघा, नवरात्रीच्या या नऊ दिवस महत्त्वाचे असतात, त्यामुळे घरातल्या स्त्रीचं, घरातल्या कुमारिकेचं त्यांचा अपमान करू नका. आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्या कुमारिका आहेत, स्त्रिया आहेत, त्यांना देवीसमान मानलं जातं. त्यामुळे नवरात्रीच्या दिवसामध्ये कुमारिकांची पूजा केली जाते. नवरात्रीत कोणत्याही घरामध्ये स्त्रिया, मुली ज्या आहेत ते त्यांना शिवीगाळ करू नका, वाईट बोलू नका, त्याचे अतिशय वाईट परिणाम भोग भोगावे लागतात. आणि बघा, नऊ दिवसांमध्ये या मांसाहार करायचा नाही, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. नियम काय आहेत काय नाही याबद्दलची सगळी माहिती मी वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवतच जाईन. आता जेव्हा बघा तुमच्या घरामध्ये ह्यातील काही ज्या वस्तू असतील तर त्या नक्की बाहेर काढून टाका. बघा, तुम्हाला पटलेलं असेलच, अशा या वस्तूंमधून निगेटिव्हिटी निर्माण होते. आणि बघा, या वस्तू घरामध्ये असल्यामुळे निगेटिव्हिटी निर्माण झाल्याने घरातील शांतता राहत नाही, कटकटी होतात, वादावाद होतात, कुरबुरी चालू राहतात. अशा घरात कोणाचीच प्रगती होत नाही. देवी देवतासुद्धा वा वास करत नाहीत. हे घर अडचणींनी भरलेलं राहतं आणि लक्ष्मी माता देखील त्या घरातून निघून जाते आणि सर्वत्र फक्त अडचणीच दिसतात. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तर माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.